चला पोरो नमस्कार. मी नेहमी बोलत असतो की बाबा हार और जीत अपने मन पर निर्भर है, मान लो तो हार है और ठान लो तो जीत है. असंच एक अतिशय काबाड कष्ट करून, संस्कृती जपून आणि अभ्यास करून तिनं तिच्या पदाला गवसणी घातलेली आहे. आणि म्हणून मी वारंवार सांगतो पोरो, या जगात मेहनत कोणाचीच वाया जाणार नाही. मेहनतीनं एखादा क्षेत्रामध्ये तुम्ही पदार्पण केलं, ते भेटलंही नाही तर त्याचा अनुभव लोक तुमच्याकडून विकत घेतात. म्हणजे मी एम पी एस सी pass नाही, पण एम पी एस सीचं गाईडलाईन घ्यायला पोरगं माझ्याकडे येते. मी तलाठी परीक्षा पास नसेल पण तलाठी व्हायसाठी पोरगं माझ्या क्लासला येते. म्हणजे त्या क्षेत्रात दहा वर्षे मी जे काय केलं त्याचा जो अनुभव आहे का, त्या अनुभवाच्या भरोश्यावर आपलं दुकान चालतंय, अनुभवाच्या भरोश्यावर लोक आपल्याला मोठं करतात. पण जगातला सर्वश्रेष्ठ गुरु अनुभव आहे. म्हणून मी तरी सांगेल बाबा की मेहनत या जगात कोणाचीच वाया गेली नाही. आणि तशीच एक मेहनत करणारी गोरगरीब काबाड कष्ट करणारी एक पोरगी, म्हणजे लहान वयात तिनं आज तिच्या पदाला गवसणी घातली. तिचं काही ते स्वप्न नाही आहे, स्वप्न फार मोठं आहे, पण तिचं जी काही लहानशी का गोष्ट होईना स्वतःच्या पायावर उभं राहणारी आणि आपल्या मायबापाच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचा प्रयत्न तिनं केला आहे. मी वर्षाला विनंती करतो की तिनं समोर यायचे. सर्वांनी आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत जे जे जॉईन आहेत त्यांनी जोरदार क्लॅपिंग करायची त्याच ठिकाणी, कारण तिचा संघर्ष ऐकल्यावर कळेल. कारण मी नेहमी म्हणत असतो प्रत्येक हसऱ्या चेहऱ्यामागं एक दुःखाचं कारण असते आणि ते दुःख ज्यांना कळालं तेव्हाच कळते खऱ्या अर्थानं आपल्या मागं कोण आहे, पुढे कोण आहे. तर पहा, तिचं दुःख आपल्याला समजून घ्यायचं आहे, ती कशी सक्सेस झाली, त्यानंतर महत्त्वाची गोष्ट संघर्ष कसा केला, आणि त्याच्यापेक्षा आपल्या जगातलं सर्वात मोठं मोटिवेशन काय असेल तर आपल्या मायबापाचं कष्ट आहे. पहा, ज्याला मायबापाचं कष्ट कळालं का त्याला जगात कोणत्या आयऱ्या गैऱ्याच्या मोटिवेशनची गरज नाही. ते तिनं काम केलं आहे. पहिल्यांदा ती गुणवंत आहे, तिची निवड झालेली आहे परभणी आरोग्य सेवकपदी, त्यामुळं पहिल्यांदा तिचा आपण सत्कार करूया आणि त्यानंतर ती आपल्यासोबत वार्तालाप करेल. शाल द्या पहिले, जोरदार टाळ्या वाजवायच्या तिथं. हां, ते बाय समोर पोरं टाळ्या वाजवायचे. हां, चालते, यस. चला पोरो, तिचा सत्कार झाला आहे आणि आपलं कामच ते की सध्या महाराष्ट्रामध्ये ते ठेवलं तर चालते बा. या महाराष्ट्रामध्ये हे जातीय धार्मिकता याच्यापेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट गोरगरिबाचे लेकरं मोठे झाले पाहिजे, ते आपल्या पायावर उभे राहिले पाहिजे आणि त्यांनी आपल्या घराचं चित्र बदललं पाहिजे. ते काम एक शिक्षक या नात्यानं करणं काळाची गरज आहे आणि तेच आपण काम करायलो. म्हणून एक विनंती आहे तुम्हाला, ताण घ्यायचा नाही आहे. वर्षा, आता तू स्पर्धा परीक्षेची तयारी करू लागली, यस. मग स्पर्धा परीक्षेची तयारी करताना म्हणजे नेमकं तू आता या क्षेत्रात आली कसं काय बाबा, तुला ही परीक्षा द्यावा का वाटली? त्याच्यानंतर तू म्हणजे बॅकग्राऊंड आपल्या घरचं कसं काय होतं, तसं बिंदास बोलायचं, काही ताण घ्यायचं नाही. ज्या भावकीतल्या लोकांनी, गावातल्या लोकांनी आपल्याला डायलॉग आणलेले असतात, जेव्हा आपले दिवस बदललेत का तेच पहिले आपलं स्टेटस ठेवते. अशी वेळही आपली आली असेल तर बिंदास म्हणजे तुझं मी जे प्रश्न विचारेन त्याचे उत्तर द्यायचे. आता प्रथमतः सांग, तो गाव कोणतं, तुझं नाव काय, तुझं शिक्षण काय आणि गावातून तुला बाहेर पडताना आईवडिलांची इच्छा आकांक्षा काय होती, याच्यावर बोल एकदा. हातात धरलं तरी बोलले तर चालते.
मी वर्षा भास्कर वावळे, राहणार बाबुळगाव. माझं पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे. त्यानंतर मी ए एन एम केलं आणि माझं एकच स्वप्न होतं की आपल्या आईबाबाचा कुठं ना कुठं तरी एकदम मोठा सत्कार झाला पाहिजे.
बरं, ते आईवडिलांचा सत्कार तुझ्या गावामध्ये मी करणार आहे, तो ताण सोडून द्यायचा आहे. आता तू स्पर्धा परीक्षेत आली, हां, त्यानंतर तुला तुझं सिलेक्शन झालं, आता पहिला पगार भेटणार, बरोबर आहे. तर याच्या पहिले लागण्याच्या अगोदर आई वडील काय करतात, त्यानंतर गावाकडली परिस्थिती काय आहे, शेतीबाडी कशी आहे, आईवडिलांचं शिक्षण काय आहे, याच्यावर तुझे तुझ्या पद्धतीने बोलतो.
सर, मी इयत्ता दुसरीला असताना आईचं म्हणजे मेंटॅलिटी खराब झाली होती. लहान भाऊ होता, तर भाऊलासुद्धा ओळखत नव्हती आई. एकदम आई अशी पूर्ण आम्हाला कोणत्याच लेकराला ओळखत नव्हती. आई वेडी झाल्याच्यानंतर पप्पाने आमचा सांभाळ केला. त्यानंतर आईला जवळपास सहा महिने दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं. आम्ही अक्षरशः दोन वर्ष दुसऱ्याच्या घरी भाकरी मागून खाल्लेल्या आहेत. हे झाल्याच्यानंतर परत पप्पाची सुद्धा तब्येत आईची बरोबर झाली का नाही की पप्पाची सुद्धा तब्येत मग परत खराब झाली. पप्पा खदानीचं काम करत होते, तर मग पप्पाच्या छातीमध्ये पाणी झालं. डॉक्टर म्हणले यांना काम असं करावं लागत नाही, यांनी जर काम केलं असं दगडाचं यांचं म्हणजे वाचू शकणार नाहीत, तुम्ही यांना दुसरं काहीतरी चांगलं काम लावा. म्हणून मग पप्पांनी तळणी नाव गाव आहे तिथं सालाने राहिले पप्पा, आई बाबा सगळे तिथं सालान राहिले. माझी मोठी बहीण आणि आम्ही दोन्ही बहिणी गावातच शिकायला होतो. आम्ही कापूस वगैरे वेचणी करून एकदम लहान तिसरी चौथीच्या वयात कापूस वेचणी करून आम्ही शिक्षण केलं आणि आईबाबांनी सालं घातले. त्याच्यानंतर मग चौथीला असताना आईबाबा सालाना असल्यामुळे मला शिक्षण घेता आलं नाही. माझ्या दोन्ही बहिणीचं शिक्षण खंडित राहिलं आणि नंतर चौथीला असताना मला मामाच्या गावी पाठलं. मामाच्या गावी गेल्याच्यानंतर काम तर करावंच लागतं. अक्षरशः चौथीपासून मी धुनी भांडी, शेतातली कामं, स्वयंपाक वगैरे पूर्ण पूर्ण करत होते. ज्या वयामध्ये माझ्या हातामध्ये वही पेन पाहिजे होती त्या वयामध्ये मला शेतीचे कामं आली आणि मी ते शिक्षणासाठी केली, कारण माझे मायबाप जसं मला कळते तसं त्यांचा संघर्ष एवढा आहे की भरपूर आहे. नंतर माझं चौथीपासून तर सहावीपर्यंत शिक्षण आजोळी झालं. सहावीनंतर कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय म्हणून होतं, त्या वस्त्रिकामध्ये माझा प्रवेश झाला. तिथपर्यंत तिथं मी दहावीपर्यंत एकदम मोफत शिक्षण होतं परभणीमध्ये, परभणी कस्तुरबा गांधी, तिथं माझं शिक्षण झालं.
जिंतूरला. बरोबर. हां हां
त्याही शाळेने मला खरोखर खूप सपोर्ट केला.
वा
तर त्या शाळेमुळं माझं पूर्ण दहावीपर्यंत शिक्षण झालं. नंतर तिथून मी दहावी बारावी अशी घरीच केली. बारावी झाली का नाही की लगेच आमची ताईचं लग्न झालं, पण तिला थॅलेसिमिया नावाचा रोग झाला.
हां
बारावी झाल्याच्यानंतर मग बी एला ॲडमिशन घेतलं, पण ताईला दर पंधरा दिवसाला बॅग चार लागायच्या ब्लडच्या.
बरोबर.
त्याच्यामुळं सहा वर्ष आम्ही कंटिन्यू, मी, आई आणि तिचं बाळाला आई पाहिजे म्हणून सहा वर्ष आम्ही एकदम हॉस्पिटलमध्येच राहिलो ना. आपल्या सिव्हिलच्याच हॉस्पिटलमध्ये आम्ही सहा वर्ष तिच्यासाठी रक्तासाठी कोणालाही मागणी घालायची, हे करायचं.
म्हणजे राहायचं कुठं? हॉस्पिटलमध्येच?
हॉस्पिटलमध्येच आम्ही राहायचं. तिथं बाहेर ते मदत केंद्र आहे, तिथं झोपायचं आणि दर पंधरा दिवसाला तिला चार बॅग ब्लड लावायचं.
हां.
असं आम्ही सहा वर्ष तिच्यासाठी घालवलं.
अरे बाप.
पण मागे लॉकडाऊनमध्ये तीही वारली, ती काय वाचणे. मग एवढं होऊनही मग एकदम मी अंधाराच्या खोलीत होते, कारण एवढं बहिणीला वाचवण्याचा प्रयत्न केला तरीही ती वाचली नाही. आईबाबा खचले, मी खचले, शिक्षणाचा माझा पूर्ण रस निघून गेला. आईबाबाला वाटलं आता ही पण मरते काय की, म्हणून आईबाबांनी मला एकच शपथ दिली की तुला जगायचं असेल तर त्या छोट्या बाळाकडे बघून जग, त्याच्या त्याला तूच माय म्हणून तुला.
ताईचा मुलगा जिवंत आहे का?
ताईचा मुलगा जिवंत आहे, तर त्याला माय म्हणून तुला उठावं लागन, तू शिकावं लागन.
बरं.
म्हणून आईबाबांनी सगळं मला असं मोटिवेशन करून करून औरंगाबादला शिकवलं पाठवलं. तिथं आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे तिथं मी शिकू शकले नाही. आणि नंतर मग मला देवाच्या रूपाने तुम्ही भेटलात. सरांच्या अकॅडमीला आले मी. अक्षरशः मला एकही रुका रुपया सरांनी घेतला नाही. लॅबचासुद्धा सरने माझ्याकडून खर्च घेतला नाही. आज तुम्ही कुठेही जा, साधा चहा प्याला तर तुम्हाला दहा रुपये दिल्याशिवाय ते चहा देत नाही. पण सरांच्या अकॅडमीला आल्यामुळं माझ्या जीवनाचं आज खरंच खूप खूप म्हणजे खरंच खूप मोठं सोनं झालं. मी सरांना जेवढं धन्यवाद देईन तेवढं कमीच आहे. काल अक्षरशः निकाल लागला तर सरला पहिला कॉल केला तर असं मला बोलताही नाही गेलं की सर मी तुम्हाला सांगू तरी काय, कारण एवढं आजच्या काळामध्ये पैशाशिवाय काहीच नाही. पण Kangane Sir असे एकमेव सर आहेत की त्यांनी मला खरंच, माणसाला जेव्हा पैशाची गरज असते ना तेव्हा माणसाजवळ सगळेजण असतात, पण जेव्हा माणूस गरीब असतं ना तेव्हा माणसाला कोणीच नव्हतं.
येस.
अक्षरशः गाव जेव्हा सोडलं होतं तेव्हा एक शपथ घेतली होती की जोपर्यंत मी जॉबला लागणार नाही तोपर्यंत मी गावाकडे जाणार नाही. आज जवळपास दीड वर्ष झाले अजूनही गावात मी पाय ठेवला नाही. आता या नशिबानं जॉब लागला, त्या नशिबानं थाटामाटात माझ्या आईबाबाच्या सत्कारानं मी गावात जाईल, सन्मानानं माझ्या आईबाबाचा तिथं सत्कार करेल. बस माझं खूप खूप, आणि इथून पुढेही माझं शिक्षण चालूच ठेवून मला टॅक्स अधिकारी व्हायचं स्वप्न आहे.
हो, राईट.
मी ते इथून पुढेही चालू करेन. हे जॉब चालू करत करत असताना आणि काल आईबाबांना जेव्हा निकाल सांगितला तर आईबाबा असे रडू लागले की माझ्या लेकानी माझ्या अंगाची कातीन काढून टाकले म्हणून असे ढळाढळा रडू लागले.
आता आई वडील काय करतात सध्या?
आई सध्या आईबाबा बांधकामाला आहेत परभणीमध्ये, दुसऱ्याच्या बांधकाम साईटवर काम करतात आठ हजार रुपये महिन्यानं. आणि त्याच्यात त्या बांधकामाच्या साईटवरच राहतात आईबाबा, तिथं राहून सध्या ते काम करतात.
इथं राहायला? अरे बापरे.
अक्षरशः आईनं स्वतःच्या गळ्यातलं मंगळसूत्र सोडूनसुद्धा मला शिक्षणासाठी भरपूर पैसा लावला. माझ्या मायबापाचे मी पाय जरी धुवून पेले की लाख जन्म जरी घेतला माझ्या मायबापाच्या पोटी तरी सर येणार नाही. आणि त्या देवरूपानं तुम्ही मला भेटलात, खरंच सर खूप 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 धन्यवाद.
पोरं लक्षात घ्या, हा तिचा संघर्ष होता. म्हणजे तुम्ही प्रत्येक सुविधा असतात, आज अकरावी बारावीच्या ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे त्यांच्याकडे गाड्या घोड्याने येणारे लेकरं आहेत आणि त्याच्यातून एवढा संघर्ष हिच्या वाट्याला आला, पण तिनं तो जुमानला नाही. आज ती सक्सेस झाली, यशस्वी झाली, तिच्याबद्दल अभिनंदन. पण त्याच्यामागे जे आसू आहेत, मायबापाचं कष्ट आहे. आणि आजही मायबाप पन्नास साठच्या वयामध्ये, म्हणजे काहीचे लेकरं कुठंतरी फिरत असतात, पण आजही घर चालवण्यासाठी सत साठ सत्तर वर्षामध्ये मायबापाला काम करावं लागत असेल तर कुठंतरी व्यवस्था बदललेली आहे. आणि म्हणून ते सरकार असेल का कुठल्या यंत्रणा असेल त्या यंत्रणेवर बोलावं लागते. मी महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना एक विनंती करतो, तुमची शिकण्याची इच्छा असेल, काहीतरी करण्याची इच्छा असेल, तुम्ही सिरियस असाल, मायबापाचं कष्ट जवळून पाहिलं असेल आणि त्या मायबापाच्या घराचं चित्र आणि मायबापाचे कपडे बदलायचे आहेत, मायबापाचा आदर बदलायचा आहे, तर बिनधास्त तुम्ही परभणीला येऊ शकता. तुम्हाला नोकरी लागेपर्यंत शिक्षण मी मोफत देईल. ती पण मात्र ती तळमळ तुमच्यामध्ये असावी. ती आली का तेव्हापासून मी तिला, आता आजकालच्या पोरी राहणीमान असेल हे असेल, पण तिचं राहणीमान असेल, वागणं असेल, बोलणं असेल, मी नसताना तिनं लॅबकडून आपण पैसे नाही घेतले, हा लय मोठा बडेजाव करायची गरज नाही, पण मी नसताना तिनं लॅब पन्नास वेळा झाडून काढली हे मी डोळ्यानं पाहिलेले. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, क्लास तिनं पन्नास वेळा झाडून काढला हेही मी डोळ्यानं पाहिले. म्हणजे तो आदर तिनं कमवतच राहिला. म्हणजे ती स्वावलंबी आहे, तिनं ते काम केलं, शिकवलं, आज मोठं झाली, नोकरी लागली, पगार येणार आहे आणि त्यासाठी तिच्या मायबापाचा तिच्या गावामध्ये मी सत्कार करणार आहे. आणि मी तमाम गावातल्या लोकांनाही सांगतो, भावकीला सांगतो की तुम्ही एखादी मुलगी शिकायली तिला प्रेरणा द्या, तिला दाबू नका. कारण बाबासाहेब आंबेडकरांची जी कलम होती त्या कलमेचा अर्थच तो आहे की बाबा ज्या घटकावर जास्त अन्याय झालाय तो घटक मोठा झाला पाहिजे. आणि आपल्या भारतात पहिल्यापासून स्त्री जातीवर अन्याय झालाय, आज त्या थाटामाटात वागायला जगायला त्याचं कारण संविधान आहे. म्हणून त्या मुलींना शिकवा, गावातल्या लोकांनी पुढं आणा, त्याच्यानंतर गावात कुठलेही कार्यक्रम करा, पण त्याच्यातला वाचलेला पैसा एखाद्या गोरगरीब लेकीच्या शिक्षणाला खर्च करा. ती लागली म्हणजे घराचं चित्र बदललं, आता भावाचं चित्र बदललं, तिचं चित्र बदललं आणि मायबापाच्या चेहऱ्यावरलं समाधान बदललं. त्यामुळं विनंती आहे की प्रत्येक पोरीने तिचा आदर्श घ्या, शिका, मेहनत करा, मोठे व्हा, याच्याशिवाय पर्याय नाही. आपली स्थिती चांगली आहे तर लाख लोक आपल्याला विचारतील. ज्या गावातल्या लोकांनी सांगितलं असेल का आता ही शिकायलीच का, नेमकी करायलीच का, असे टोमणे मारले असतील, त्याच गावातल्या लोकांनी आज तिचं स्टेटस ठेवलं असेल. जिच्यासोबत ती वाचताना त्या लॅबमध्ये एका खुर्चीहून भांडण झालं तर तिचं बसायला जागा नव्हती, त्याही पोरीनं आज तिचं स्टेटस ठेवलेलं आहे. म्हणजे कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब नाकामयाब होते तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. वेळ आपली वाईट असली ना पोरो, ताण येतोच, ताण लोक देतात आणि आभार माना त्या ईश्वराचे ज्यानं तुम्हाला ताण दिलाय. कशासाठी? मोठं होण्यासाठी. ताण दिलाय, संघर्ष दिलाय कशासाठी? तू जिंकण्यासाठी. पण आपली परिस्थिती वाईट आहे, वेळ खराब आहे, मायबापाची परिस्थिती वाईट आहे. त्याचं कारण आहे की येणाऱ्या काही काळात पिक्चर तुमचा गाजणार आहे. बेस्ट हिरो तुम्ही आहेत, तुमच्या वाट्याला कठीण ॲक्टिंग आलेली आहे, ती फक्त निभावून पार पाडा. बेस्ट ॲक्टर म्हणून प्रत्येक थिएटरमध्ये टाळ्या तुमच्यासाठी वाजल्या जाणार आहेत. तिचा आदर्श घ्या, छानपैकी शिका. आता पुढे गेल्यावर मात्र तू आता आरोग्य सेविका म्हणून लागली, गोरगरीब असतात, ग्रामीण भागात आपल्याला ड्युटीला जावं लागतंय, तर त्या ठिकाणी मात्र त्या गोरगरिबाला आपल्याला मनातून प्रेरणेतून मदत करता आली पाहिजे, असा एक वसा त्या ठिकाणी घ्यायचा. गरिबाने गरिबाचा सन्मान केल्याशिवाय गरिबाचा सन्मान या देशामध्ये होणार नाहीये. आणि तेच काम कुठं केलंय तर महापुरुषांनी केलंय. तोच वारसा आपण जपायचा आहे. तुला पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. आता ताण घ्यायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही. हा, तुझ्या लग्नात एक भाऊ येणार, त्यांना बढियापैकी मी गिफ्ट घेऊन येणार आहे, बरोबर आहे? हो, लग्न ठरलेलं आहे. हो, त्याचे मिस्टर पण आहेत. या त्याचे व्हिडिओ पाहिले असतील तुम्ही रोखठोक. हां, आकाशचं तिच्या सक्सेसमध्ये फार मोठा वाटा आहे. तो ऑटो चालवतो, दोन तीन ऑटो आहेत, पण त्याच्यातून कष्ट मेहनत त्यांनी सोडलेली नाही. आकाशला विनंती आहे, संसार थाटामाटात करायचा आहे ना, नाहीतर मग पहिले डायलॉग असतात आणि नंतर कुटाणे होऊ नाहीत. तर त्यामुळं तिचा भाऊ मी आहे, नाहीतर मग हिशेब आकाशचा मल करावा लागेल. हां, त्यामुळं बढियापैकी दोघांना एकत्रच राहायचं. छान पद्धतीनं आता घराची वास्तुशांती आहे नऊ तारखेला. एक ऑटो चालवून छान पद्धतीनं घर बांधलंय, चार पाच रूमचं, पूर्ण ए सी रूम केल्यात. संघर्षाला लक्षात घ्या, मेहनतीला तोड नाही. ते काम दोघांनी केलंय, हिचं सिलेक्शन झालं, मायबापाच्या चेहऱ्यावर आनंद आहे. छान पद्धतीनं आपले मायबाप तसे हिचे मायबाप आहेत, याचा सन्मान आणि महत्त्वाची गोष्ट आदर आपण राखायचा आहे. तुमच्या जोडीला येणाऱ्या काळात जे तुमचं लग्न आहे, भावी नवरदेव नवरीला भरभरून शुभेच्छा. बढियापैकी असंच काम करा आणि गोरगरिबांना गोरगरिबांना मदत करसाल अशी एक अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चालतंय चालतंय, चलो.